नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा हजर झाली आहे. उपक्रम दुसरा, ज्यामध्ये आपण बघतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर quiz game. So चला सुरू करूयात. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कायद्यामुळे राजीनामा दिला? ऑप्शन ए आरक्षण कायदा, B Hindu code bill, C कामगार कायदा, डी शिक्षण कायदा. आपली वेळ सुरू होतीये आत्ता. आणि मित्रांनो, स्क्रीनवर उत्तर आहे ऑप्शन बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल या कायद्यामुळे राजीनामा दिला. चला पुढे, प्रश्न दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याची घोषणा कधी केली? ऑप्शन ए एकोणीसशे सत्तावीस, बी एकोणीसशे तीस, सी एकोणीसशे पस्तीस आणि ऑप्शन डी एकोणीसशे बेचाळीस. आपली वेळ सुरू होती आत्ता. सो मित्रांनो, स्क्रीनवर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याची घोषणा एकोणीसशे पस्तीस येवले या ठिकाणी केली. चला प्रश्न पुढचा, प्रश्न तिसरा, हू वेअर the untouchables या ग्रंथात अस्पृश्यांना कोणाशी जोडले आहे? ऑप्शन ए आर्य, बी दास, सी बौद्ध आणि डी नागवंशीय. आपली वेळ सुरू होतीये आत्ता. सो मित्रांनो, स्क्रीनवर बरोबर उत्तर आहे option C, Who Were the Untouchables या ग्रंथात अस्पृश्यांना बौद्ध ह्यांच्याशी जोडले गेले आहे. चला प्रश्न पुढचा, प्रश्न चौथा, एज्युकेट, एजिटेट, ऑर्गनाइज या घोषणेचा अर्थ काय? मित्रांनो, प्रश्न ऐका, एज्युकेट, एजिटेट, ऑर्गनाइज या घोषणेचा अर्थ काय? ऑप्शन ए शिकणे, लढणे, जिंकणे. ऑप्शन बी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सी शिक्षण, धर्म, समाज. अँड लास्ट ऑप्शन न्याय, समता, स्वातंत्र्य. तर चला वेळ सुरू होतीये आत्ता. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option B educate, agitate, organise या घोषणेचा अर्थ शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा आहे. चला बघूयात प्रश्न पुढचा, प्रश्न पाचवा, कास्टेस इन इंडिया हा लेख प्रथम कुठे प्रकाशित झाला? मित्रांनो, प्रश्न ऐका, कास्टेस इन इंडिया हा लेख प्रथम कुठे प्रकाशित झाला? Option A Mumbai, option B Columbia University, C London and last option Pune. तर आपली वेळ सुरू होतीये आत्ता.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option B Castes in India हा लेख प्रथम कोलंबिया युनिव्हर्सिटी येथे प्रकाशित झाला. चला पुढे प्रश्न सहावा. धम्मदीक्षा समारंभात बाबासाहेबांनी किती प्रतिज्ञा दिला? मित्रांनो, प्रश्न ऐका. धम्मदीक्षा समारंभात बाबासाहेबांनी किती प्रतिज्ञा दिल्या? ऑप्शन ए बारा, बी अठरा, सी बावीस अँड डी पंचवीस. आपली वेळ सुरू होतीये आत्ता. सो मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे धम्मदीक्षा समारंभात बाबासाहेबांनी एकूण बावीस प्रतिज्ञा दिल्या. चला पुढे प्रश्न सातवा. Pakistan or the Partition of India या ग्रंथात बाबासाहेब काय सुचवतात? मित्रांनो, प्रश्न ऐका. Pakistan or the Partition of India या ग्रंथात बाबासाहेब काय सुचवतात? ऑप्शन ए फाळणी टाळावी, ऑप्शन बी फाळणी स्वीकारावी, सी गृहयुद्ध आणि लास्ट ऑप्शन ब्रिटिश सत्ता. सो चला, तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. सो मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option B Pakistan or the Partition of India या ग्रंथात बाबासाहेब फाळणी स्वीकारावी हेच सुचवतात. चला प्रश्न आठवा. डॉक्टर आंबेडकरांच्या मते संविधान दुरुस्ती आवश्यक का आहे? ऑप्शन ए काळानुसार बदल, ऑप्शन बी राजकीय दबाव, सी न्यायालयीन आदेश अँड डी परदेशी प्रभाव. सो स्क्रीनवर आपली वेळ सुरू होतीये आत्ता. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर आंबेडकरांच्या मते संविधान दुरुस्ती काळानुसार बदल यासाठी आवश्यक आहे. सो चला बघूयात प्रश्न पुढचा, प्रश्न नववा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषावर प्रांतरचनेचे समर्थन कशाच्या आधारे केलं? ऑप्शन ए राजकीय सोय, ऑप्शन बी प्रशासन सुलभता, ऑप्शन सी सांस्कृतिक समता अँड लास्ट ऑप्शन भाषिक स्वाभिमान. आपली वेळ सुरू होतीये आत्ता. सो मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषावर प्रांत रचनेचे समर्थन प्रशासन सुलभता या आधारे केलं. सो चला पुढे प्रश्न दहावा आणि प्रश्न शेवटचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते लोकशाहीचा खरा पाया काय आहे? मित्रांनो, प्रश्न शेवटचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते लोकशाहीचा खरा पाया काय आहे? ऑप्शन ए मतदान, ऑप्शन बी संविधान, ऑप्शन सी सामाजिक समता आणि ऑप्शन डी राजकीय सत्ता. सो आपली वेळ सुरू होती आत्ता.
आणि मित्रांनो, शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते लोकशाहीचा खरा पाया सामाजिक समता हा आहे. सो मित्रांनो, आपण एकूण दहा पैकी या उपक्रमामध्ये किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीत मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन प्रश्नोत्तर या उपक्रमात. तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय भारत, जय संविधान.